भुम. ओ, भुम. हम्म, भुम. भुम. हम्म, भुम. ही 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 भुम. हम्म, भुम. या. भुम. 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 आ. हम्म, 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 भुम. शकताय. आणि इथे आहे पिल्लू आणि मी सेम सेम. तर आम्ही लावलेलं आहे टकल्यावरती क्लिप. <laughs> पडला. तर इथे मी मावशीकडे बसलेले आहे. काम बी आवरले. साडेतीन वाजलेले आहेत. मावशी बाबूची ट्युशन घेते आणि इथं बाळ बघा भाभीकडे खेळतंय.
कहाँ गया रे बाबू? चुड़ैल की तरह हम लोग दिख रहे हैं ना. वो तुम हो.
भाभी, देखो हमारी टेढ़ी मेढ़ी.
हाँ.
तर इथे बघा, अं, चार कुरकुऱ्याचे पॅकेट आणलेले आहेत आणि आता बिग बॉस बघत बघत मी एक छान असं स्नॅक्स बनवत आहे खाण्यासाठी. तर इथे अं, चट्टा काही चटकपटक काहीतरी होतं आणि इथे मटकी उरलेली होती, पिवळी मटकी केलेली खायला. त्याच्यामध्ये मी कुरकुरे कुचकरून टाकले आणि त्याच्यामध्ये मटकी टाकली. तुम्ही वरून लिंबू पण पिळू शकतात आणि अं, कांदा टमॅटो पण टाकू शकतात, पण मला सिम्पल आवडतं म्हणून मी सिम्पल असं बनवलेलं आहे. कुरकुऱ्याची भेळ म्हटलं तरी चालेल ह्याला. खूप टेस्टी लागते आणि खाऊन बघा, ट्राय करून बघा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.